दादा मला सांगा तुम्ही रोज इथून मुलांना आणता नेता किती गावातली मुलं इथे शाळेत येतात आठ नऊ मुलं आहेत पहिली ते पाचवी पर्यंत टायर ट्यूबवर घेऊन येता आणि मग जास्ती पाऊस पडत असेल मग त्यावेळेला त्याच्यानंतर मग त्यांना मग घरीच राहायला लागते मग किती दिवस घरी येतात ती पूर्ण कधी कधी एक एक आठवडा होतो कधी कधी म्हणजे नदीला पाणी कमी झालं ही नदी कुठली नदी आपली पिंज नदी पिंजळ नदी तुम्हाला तुम्हाला गावात म्हणजे मार्केटला जायचं असेल तर मग कसं जाता तुम्ही इकडं टुपीवरच तिथून मग रोजचा भाव आजार असतो रिशनिंग बिशनी आणाय असेल तर मग जर जास्ती नदी असली तर मग आणायला मिळत जरा नदी कमी असली नंतर मग नाही मिळत तुम्हाला पुलाची मागणी तुम्ही कधी केली नाही का के, के का बा आम्हाला इथं पूल बांधून द्या असं काय मागणी केली ते पण झालं नाही झालं नाही पूल का काय तुमची मागणी आहे सरकारला काय तुम्हाला पूल बांधून द्यावा असं तुमची मागणी आहे का मागणी तर काय पोरांसाठी पाहिजेच झाला असता बा पोरांना पण बरा असतं शाळेत याला बरं झालं असतं म्हणजे त्यांची जी शाळा बुडते ती बुडली नसते आजी तू कितीला आहेस पाचवी पाचवीला आणि मग तू रोज शाळेत कसं येतो मग इकडे येताना आ, किती वाजता तुम्ही निघता गावातून आणि शाळा कितीला भरती येत आणि मग संध्याकाळी किती वाजता मग पाच वाजता मग जास्ती पाऊस असेल तर मग त्यावेळेला मग घरी थांबता था का म्हणजे नदीला पूर आला तर मग थांबतो था। मग तुम्हाला शाळेत जाण्यासाठी काय मागणी आहे तुझी सरकारला पूल बांधून पाहिजे तुम्हाला पूल बांधला तर तुम्हाला मग रोज शाळेत येता येईल ना नदीला जर पूर आला तर किती शाळा पडतो तुमची आणि पहिली ते पाचवी पर्यंत किती मुलं आहेत तुमच्याकडं गावात येणार सगळी आहे का दहा पंधरा पुर हो। आहेत दोप्तरा भेजू नको होते जर एखाद्या जरशील ना गेलो काय लेट बस